सेव्हन स्टार मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये नाविन्यपूर्ण ओपीडी आणि कॅज्युअलिटी सेक्शनचा शुभारंभ स्वातंत्र्य दिनानिमित्तानं गरवारे रोड, एक्सलो एक्सलो पॉईंट, अंबड येथे करण्यात आला. या विशेष प्रसंगी पन्नास वीरपत्नींना सन्मानपूर्वक आमंत्रित करण्यात आलं होतं आणि त्यांच्या हस्ते ध्वजारोहण सोहळा पार पडला. या कार्यक्रमाला हॉस्पिटलचे सर्व कर्मचारी, वैद्यकीय स्टाफ तसेच मित्रपरिवार उपस्थित होता. हॉस्पिटलमध्ये M B B S, D N B, M D medicine doctor Harjeet Singh Kathuria, M B B S, D N B obstetrics आणि गायनाकोलॉजी डॉक्टर मनदीप चड्डा कथुरिया, डॉक्टर हेमंत अण्णा आवारे, डॉक्टर अफताब सय्यद, डॉक्टर नवीन यादव, डॉक्टर सचिन यादव आणि डॉक्टर राहुल यादव अशी कुशल डॉक्टरांची टीम कार्यरत आहे. हॉस्पिटलच्या नवीन ओपीडी आणि कॅज्युअलिटी विभागामुळे रुग्णांना अत्याधुनिक आणि त्वरित वैद्यकीय सेवा मिळणार असल्याची माहिती डॉक्टर हरजीत सिंग कथुरिया आणि डॉक्टर हेमंत अण्णा आवारे यांनी.
नमस्कार, मी डॉक्टर किरण शिंदे. सेवन स्टार हॉस्पिटलच्या जे ओपनिंग झालं आहे, त्याच्याबद्दल मी सरांना शु- शुभकामना देतो. Thank you, thank you very much.
नमस्कार, मी डॉक्टर हेमंत आवारे. आमचे सेव्हन स्टार मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल बावीस जून दोन हजार चोवीसपासून चालू आहे. आमच्याकडे सर्व प्रकारचे मेडिक्लेम, कॅशलेस सुविधा उपलब्ध आहेत. आमच्या हॉस्पिटलला स्वतःची ॲम्ब्युलन्स आहे, जी आपल्या आजूबाजूच्या लोकांसाठी फ्री ऑफ कॉस्ट आहे. आत्ताच आम्ही राजीव गांधी जीवनदायी योजना पण आमच्या हॉस्पिटलला लागू झालेली आहे. आपल्या हॉस्पिटलला सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स हे केले जातात. आता आपण डॉक्टर हरजित सिंग कथुरिया सर, जे आपल्याला नव्याने जॉईन झाले, sir M D medicine D N B आहेत. हॉस्पिटलला सोनोग्राफी, टू डी इको सर्व इनहाऊस आहे. डॉक्टर मनदीप कथुरिया मॅडम, ज्या गायनेकोलॉजिस्ट आहे, यांच्या ओ पी डीचं आज इनॉग्रेशन केलं आहे पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने. आज सकाळी आपण पंधरा ऑगस्ट जे आहे ते वीरपत्नींच्या हस्ते केलं आहे. नाशिक जिल्ह्यातनं सर्व वीरपत्नी आपल्या हॉस्पिटलला आज आल्या होत्या. एक साधारण पन्नास वीरपत्नी आज आपल्या हॉस्पिटलला आल्या. आप आपण त्यांचा एक सन्मान चिन्ह देऊन हॉस्पिटलकडनं मान सन्मान केला. आपलं हॉस्पिटल चालू केल्या दिवसापासून आर्मीमध्ये असणाऱ्या परिवाराला, आर्मीतील प्रत्येक सदस्याला, वीरपत्नींना, वीरमातांना आणि त्यांच्या मुलांना एक पन्नास टक्के पर्यंत सूट ठेवलेली आहे, जी पन्नास टक्के सूट असेल हॉस्पिटल, मेडिकल, लॅब, सर्व प्रकारच्या हॉस्पिटलमध्ये लागणाऱ्या गोष्टींसाठी. यापुढे कधीही कोणत्याही आर्मीच्या लोकांसाठी काही मदत का- लागली तर आपले हॉस्पिटल नेहमी सज्ज असेल.
सर्व प्रकारचे पेशंट आम्ही इकडं ट्रीट करतो, जसं की कार्डिओ डायबेटिक पेशंट झाले, एम आयचे पेशंट झाले, पॉयझनिंगचे पेशंट झाले, तर सिव्हिअर डेंग्यूचे पेशंट झाले, मलेरियाचे, रिकेट्शियल फिवर इत्यादी बरेच पेशंट आम्ही इकडून आतापर्यंत रिकवर करून पाठवलेले आहेत. आम्ही सगळ्या प्रकारचे ट्रॉमॅटिक पेशंट्स पण घेतो आमच्याकडे अं, आणि माझ्या मिसेस जे आहे ते गायनेकॉलॉजिस्ट आहे, डॉक्टर मनदीप कथुरिया. आमच्याकडे बाकीचे जे आहे अं, जसं नॉर्मल सिझेरियन सेक्शन्स होतात, नॉर्मल डिलिव्हरीज होतात आणि हाय रिस्क प्रेग्नन्सी केसेस जे आहेत ते पण मॅडमनी चांगल्यापैकी अ, उपचार केलेले आहे. ऑगस्टच्या आज पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने आम्ही नवीन ओपीडीचं उद्घाटन केलेलं होतं. आज अ, वीरपत्नी अ, जे आल्या होत्या सगळ्या, त्यांनी आम्हाला खूप शुभेच्छा दिल्या इकडं. बाकी अ, जे अ, नातेवाईक, अ, डॉक्टर मंडळी आणि जे मित्र होते, त्यांनी सगळ्यांनी येऊन इकडे आम्हाला शुभेच्छा दिल्या. आम्ही सगळं त्यांचा आभार मानतो.